तुम्हाला दाखवतो आपल्या बेकरीत ब्रेड कसे बनतात ते, चला.
तर मित्रांनो, हे आहे पीठ, म्हणजे आपलं ब्रेडचं पीठ आहे. त्याला असं एक लांबडं करून घ्यायचं, कारण त्याला ब्रेडचा आकार आला पाहिजे लांबडा. आणि ह्याचं साचे आहेत, या साच्यामध्ये ते ठेवायचं. हे बघा, असं करून ठेवले आपण, असे एक 5-6 ब्रेड ठेवले आपण ट्रायलसाठी. आणि आहे ओव्हन, या ओव्हनमध्ये घातला आहे भाजायला आपण ब्रेड. असा राऊंडामध्ये फिरतो गोल, कारण सगळीकडे टेम्परेचर लागतं त्याला. आणि टोटल त्याला 212 डिग्री टेम्परेचर लागतं आणि टोटल 27 मिनिट लागतं भाजायला.
A few moments later.
तर हा बघा, हा रेडी झाला आहे ब्रेड भाजून. तुम्हाला दाखवतो, हा साच्यातनं असा बाहेर काढायचा, बरोबर चौकोनी होतो या साच्यामध्ये. हा झाला, हा आहे ब्रेड. आता ह्याला आपण ठेवून घ्यायचं थंड होण्यासाठी. थंड झाल्यावर ह्याला आपण कटिंगला घ्यायचं आहे. आता हा खूप गरम आहे, त्यामुळे ह्याला कटिंग करू शकत नाही आपण.
मित्रांनो, हा ब्रेड आहे, हा एक वन पीसमध्ये. आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवतो बघा, हे मशीन कटर मशीन आहे. तुम्हाला दाखवतो कसं कट करायचं. हे या ब्रेडचे एकदम 26 पीस होतात. तुम्हाला दाखवतो कसं पीस होतात. हे बघा मित्रांनो, हे जे असे पीस आहेत कटिंगमध्ये. मित्रांनो, हे ब्रेड पीस झालेत, दाखवतो तुम्हाला. बघा, असे छोटे छोटे पीस होतात हे. असे आम्ही ह्या कटरमध्ये मशीनमध्ये हे असे छोटे छोटे पीस होतात याचे. ते आता रेडी झाला.
हा झाला आहे रेडी ब्रेड. आता याला आपण पॅकिंग करून घ्यायचं. हा आता रेडी आहे आपल्याला मार्केटमध्ये येण्यासाठी.
आता झाला मित्रांनो पॅकिंग. आता आपल्याला पॅक करायचं. तुम्ही आता बघितलं, हे आपल्या आता ब्रेडची प्रोसेस दाखवली तुम्हाला. अशा आपल्या बेकरीमध्ये व्हेरियस प्रोडक्ट बनतात, जसं Toast Butter, Khari, पेज Butter सगळे बनतात. हे तुम्हाला सगळे दाखवणार आहे कसं प्रोसेस बनतात, प्लस या मशीन कसं वर्क करते हे पण दाखवणार आहे. तर हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.